शेतकरी बंधू नमस्कार. शेतकरी बंधूंनो, सर्वजण आता वाट बघत होते की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो आपला सातवा हप्ता आहे तो आपल्याला कधी मिळणार आहे. तर आजच शासनाने एक निर्णय जाहीर केला आहे. त्याच्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी एक नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकऱ्याला सहा हजार रुपये म्हणजे दोन हजार रुपये हप्ता या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी एक नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रति हप्ता दोन हजार रुपये असे एकूण वर्षाचे सहा हजार रुपये इतका निधी भर घालणारी ही योजना शासनाने राबवण्यात येत आहे. जे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्यासाठी पात्र असतील त्यांना लवकरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सातवा हप्ता त्यांना पात्र शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहेत. त्याचा आता शासनाने आज हा शासन निर्णय प्रसारित केला आहे. तर शेतकरी बंधूंनो, सातवा हप्ता म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीसचा लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी आता निधी मागणी प्रस्ताव शासनास प्राप्त झाला होता. त्यानुसार शासनाने शासन निर्णय काढलेला आहे. तर पी एम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याच्या एफ टी ओ डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत P F M S registration, pending beneficiary किंवा आधार डिसिडेड बेनिफिशरी याकरता एकूण निधी जो आहे आज त्याचा शासन निर्णय वितरित करून शासनाने एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी या हप्त्यासाठी देण्यात आलेला आहे. त्यानुसार आता लवकरात लवकर शेतकऱ्यांना नमो किसानचा जो हप्ता आहे तो सर्वांच्या खात्यात जमा होणार आहे. तर आता सर्व शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे की सातवा जो नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता होता तो लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तरी शेतकरी बंधूंनो, हा आपण शासन निर्णय समजून घ्यावा व याचे एकवेळेस वाचन करावे. धन्यवाद.